राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त डोंबिवलीत गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवारी 14 तारखेला डोंबिवली मनसे डोंबिवली शहराध्यक्षा मंदा पाटील आणि समाजसेवक सुभाष पाटील यांच्या वतीने पाथर्ली येथील जनसंपर्क कार्यालयात मनसे नेते आमदार प्रमोद उर्फ राजू पाटील यांच्या हस्ते मोफत वह्या वाटप करण्यात आले. यावेळी मनसे डोंबिवली शहराध्यक्षा मंदा पाटील यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी 14 जून रोजी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त डोंबिवलीत गरीब व गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप केल्या. तसेच याच प्रभागातील पालिकेच्या आचार्य भिसे शाळेतील विद्यार्थ्यांनाही वह्या आणि शालेय वस्तूंचं वाटप केलं. यावेळी मनसे आमदार राजू पाटील यांनी शहराध्यक्षा मंदा पाटील आणि समाजसेवक सुभाष पाटील यांच्या सामाजिक सेवेबाबत कौतुक केलं. शिवाय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं जात असून हे समाजकार्य कायम सुरू राहील असंही ते म्हणाले. प्रसंगी कल्याण जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर, डोंबिवली शहराध्यक्ष राहुल कामत, हर्षद पाटील, अनिल वालेकर, माजी नगरसेविका सरोज भोईर, कोमल पाटील, स्मिता भणगे, शहर सचिव उदय वेळासकर, मार्गदर्शक श्री भाग्येश दादा इनामदार, महिला सेनेच्या शहर सचिव सौ कोमलताई पाटील, नगरसेविका सौ सरोजताई भोईर, शहर संघटक स्मिता भणगे, प्रतिभा पाटील, सुमेधा थत्ते, उपशहर अध्यक्ष मणाली पेडणेकर, ममता आपटे, निलिमा भोईर, श्रद्धा शिगवण, शर्मिला लोंढे, आर्या भावसार, ज्योती खवसकर, वंदना मोरे, प्रिया कडू, वंदना कांबळी वझे, सुदिशा पगारे, सुप्रिया साळवी, वाहतूक सेनेचे संघटक अनिल वालेकर बावीसकर, मनसे शहर संघटक तेजस सेंद्रे, उपविभाग अध्यक्ष अंजना भोईर, शाखा अध्यक्ष ललित पाटील, महिला शाखा अध्यक्षा मेघा चोरगे, तसेच उपशाखा अध्यक्ष गणेश मगरे, संजय जाधव, सचिन मयेकर, तेजस जाधव, अमन गायकवाड, सुनील शेलार, प्रतीक शेलार, प्रसाद गायकवाड, यज्ञेश पाटील, अर्चना गायकवाड, दीपा वालेकर, उज्ज्वला गायकवाड, कुंदा गायकवाड, कीर्ती मगरे, जयश्री गायकवाड, शारदा गायकवाड, सावित्रीबाई गायकवाड, निर्मला पाटील, वाहतूक सेनेचे शहर संघटक अविनाश चिखले, साई सार्थक महिला मंडळाच्या दर्शना पवार, पूजा कांती म्हात्रे, रखमा म्हात्रे आदी उपस्थित होते. यावेळी विवेक पोरजी यांच्या उत्कृष्ट निवेदनातून उपस्थित बच्चे कंपनी खुश झाली होती. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा. धन्यवाद.
सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे अध्यक्ष, त्यांचा आज वाढदिवस आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही 14 जून राजसाहेबांच्या वाढदिवसादिवशी प्रभागातील सर्व गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्याचं वाटप करतो आणि ह्या कार्यक्रमासाठी नेहमीप्रमाणे आमचे सन्माननीय आमदार राजूदादा पाटील नेहमीच हजर असतात आणि माझे पदाधिकारी सगळे शहरातले, वॉर्डमधले सगळे माझ्याबरोबर असतात. आम्ही नेहमीच हा कार्यक्रम न चुकता आज सलग 15 वर्ष करत आहोत. वह्यांचा कार्यक्रम हा गेले 15 वर्ष आम्ही करतोय, याच्या पुढे पण करणार. आणि त्याच्यानंतर आम्ही इथल्या प्रभागातले झाले विद्यार्थ्यांच्या वह्या वाटून झाल्यानंतर आम्ही माझ्या प्रभागातली शाळा आहे आचार्य भिसे विद्यालय, जी महानगरपालिकेची आहे, त्याच्यातले सर्व विद्यार्थी आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही त्यांचे शालेय जे काही आवश्यक वस्तू असतात, दप्तर, पॅड किंवा छोट्या मुलांचे काही पुस्तक, वह्या, पुस्तकं, ते सुद्धा आम्ही त्यांना दरवर्षी देतो.